मोठी बातमी सध्या अयोध्या सोहळ्यातून येते आणि या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी राजकीय बातमी, Lal Krishna Advani आज अयोध्येमध्ये राम मंदिराच्या या सोहळ्यासाठी येणार नाहीयेत. एक राजकीय बातमी अयोध्याच्या या सोहळ्यातून, भाजपचे ज्येष्ठ नेते Lal Krishna Advani आज अयोध्येतल्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला येणार होते अशी बातमी कळलेली होती, मात्र आता ते या सोहळ्याला जाणार नाहीत असं कळतंय. Lal Krishna Advani आज अयोध्येमध्ये येणार नाहीयेत. अडवाणी आजच्या या सोहळ्याला का उपस्थित राहत नाहीयेत याबाबतचं अजून स्पष्टता आलेली नाहीये. मात्र या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, Lal Krishna Advani भाजपचे ज्येष्ठ नेते आज या सोहळ्यासाठी उपस्थित राहू शकणार नाहीयेत. Lal Krishna Advani आज अयोध्येमध्ये येणार नाहीयेत. खरं तर राम मंदिराची निर्मिती आणि राम मंदिरासाठी झालेली आंदोलनं यामध्ये अत्यंत मोठा सहभाग किंवा ही आंदोलनं ज्यांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत असे भाजपचे सर्वात महत्त्वाचे आणि ज्येष्ठ नेते Lal Krishna Advani यांची प्रतीक्षा आजच्या या सोहळ्यासाठी होती. मात्र आत्ता जी महत्त्वाची बातमी कळतीये ती म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते Lal Krishna Advani आज अयोध्येतल्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणार नाहीयेत. अडवाणी यांचं वय सध्या शहाण्णव वर्ष आहे, त्यामुळे त्यांच्या येण्याबाबत फारशी स्पष्टता नव्हती. मात्र आता Lal Krishna Advani आजच्या या सोहळ्यामध्ये जाणार नाहीत असं कळतंय. तर अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची संपूर्ण जगभरात आता उत्सुकता आहेत. अनेक मान्यवर, राजकीय आणि इतर क्षेत्रातले सर्वच मान्यवर अयोध्येमध्ये आलेले आहेत. अनेक मान्यवर आता येतात आणि यामध्ये अनेक ज्येष्ठ राजकीय नेत्यांना देखील निमंत्रण पाठवलेलं होतं. अगदी विरोधी पक्षाला सुद्धा निमंत्रण पाठवलेलं होतं आणि यामध्ये सर्वांना उत्सुकता होती ती रा- अडवाणी यांची, अडवाणी या सोहळ्याला येत आहेत की नाही या संदर्भातली. मात्र आत्ता जी माहिती कळते त्यानुसार Lal Krishna Advani आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहू शकणार नाहीयेत.